केज शहरातील वार्ड क्रमांक 8मध्ये आज सिमेंट रस्ता आणि नालीचे उद्घाटन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेले आहे. जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा हारूनभाई इनामदार आणि कर्तबगार नगराध्यक्षा म्हणून चर्चेत असलेल्या सौ सीताताई बनसोड यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. यावेळी या कार्यक्रमास बीड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते रमेशराव भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. याबरोबरच नगरसेवक राजूभाई, नगरसेवक जलालभाई यांच्यासह अनेकांची आवर्जून उपस्थिती होती. केज शहरातील वार्ड क्रमांक 8 म्हणजे महाराष्ट्राची बारामती झालेला आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 7 देखील तसाच प्रकारे झालेला आहे. या भागाचे मी प्रतिनिधित्व केलेलं आहे, असे नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांनी बोलताना सांगितले. तर या प्रसंगी आणखी कोण काय म्हणाले पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
शहराचे भाग्यविधाते आपले हारूनभाई आणि विशेषतः आपल्या वार्डाचेच नेते, त्यामुळे दुधात साखर आहे. तर हारूनभाई आज इथं आपल्याकडं आलेले आहेत आणि आज सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय तळमळीनं, जिद्दीनं, चिकाटीनं लोकांच्या, गरिबांच्या प्रश्नासाठी अहोरात्र काम करणार आहे. आपल्या केजच्या नगरसेवक माननीय सीताताई बनसोड या पण आपल्या इथं आज आलेले आहेत. काही घेण्यासाठी नाही, सॉरी, नगराध्यक्ष आज आलेले आहेत. त्यांचं आपण सगळेजण अगदी दोघांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आज आपल्याकडनं काही घेण्यासाठी नाही आलेल्या, तर आपण जी त्यांना दिलेलं आहे तर त्याचं ऋण फेडण्यासाठी आपल्या इथं आज दोघंही आलेले आहेत. आणि आज इथं हे सगळं शहर, म्हणजे शहर नाही, हा सगळा एरिया, ही सगळी वस्ती, आपली घरं, हे सगळे हारूनभाईंनी बसवलेले आहेत. आणि त्यासाठी त्यांना किती संघर्ष करावा लागलेला आहे हे मला चांगलं माहिती आहे. ज्यावेळेला जागा दिली त्यावेळेला त्या जागेमध्ये अनेक प्रश्न होते, जागेला अनेक विरोधक होते, पण त्या सगळ्याच ज्या वेळेला अर्ध्या रात्री फोन करील त्यावेळेला अर्ध्या रात्री तिथे येऊन प्रश्न सोडवणारे व्यक्तिमत्व आहे. आणि हे सगळं आज रस्त्याचा जो कार्यक्रम, रस्ता, सगळे रस्ते आपल्या परिसरात टाकाटक बनले पाहिजे या दृष्टिकोनातनं त्यांचा अहोरात्र प्रयत्न होता. आणि आज 8चा जो हा वार्ड नंबर आहे, हा 8 वार्ड नंबर पहिल्यापासून मी त्यांना म्हणतोय दोघांना की 8 वार्ड नंबर केजमधला नंबर 1 वार्ड नंबर बनला पाहिजे. कारण कुणी जरी बघितलं तरी हारूनभाईचा वार्ड कोणता आहे, आल्यानंतर अगदी सन्मानाने बघितलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातनं आपण आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम, रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवत आहोत. तर मी दोघांना विनंती करतो, आदरणीय अरुणभाई, माननीय सीताताई बनसोड या दोघांना विनंती करतो की आजच्या या उद्घाटन प्रसंगी तुम्ही सुद्धा दोन शब्द बोललं पाहिजे. बोललात तरच फ्युचर सुद्धा कळेल आणि इथल्या लोकांचा विकासाचं डेव्हलपमेंटचा तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे आणखी तर तोही होईल. त्या दृष्टिकोनातून आणखीन एक मुद्दा आहे इथला की मेन लाईनची तार आपल्या घरावरून गेलेली आणि अनेक वेळेला तुटलेली आणि घरं बऱ्याच वेळेला बसलेले. तर ही तुटली तर शेकडो माणसं, शेकडो घरं उद्ध्वस्त होतील आणि मग नंतर कुठली गोष्ट होण्यापेक्षा अगोदरच आपल्याला त्याचं कसं करता येईल शिफ्टिंगचं तो प्रयत्न करावा. तर मी सुरुवातीला ते दोघं बोलण्याच्या अगोदर पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं स्वागत करूया. तर मी पुष्पगुच्छ
राजूभाई, जलालभाई, जलालभाई.
2 मिनिटात.
हा नगर पद पद आहे घटनेच्या तालुक्याच्या बरोबर. नगराध्यक्षा आदरणीय सीताताई बनसोड यांना मी तात्यांना विनंती करतो, या एरियातले ज्येष्ठ नाही ना? हा. की तिकडे या ना सगळेजण, असं या ना, या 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 इकडे. गटनेते आणि केज शहराचे प्रमुख नेते माननीय अरुणभाई इनामदार यांचं पुष्पगुच्छ देऊन आपल्या वार्ड नंबर 8च्या वतीनं त्याला आता नाव काय द्यायचं ते तुम्ही ठरवा एकदा. मी तर मला अरुणभाई नगर देऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही, कायमचं लक्ष राहील. तर मी विनंती करतो सरांना की तुम्ही जलाल भाई, हम सब की ओर से
विषय त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक ज्येष्ठ बंधू आमचे सलीमभाई, आमचे सोयरे पठाण साहेब, राजाभाई, सगळे उपस्थित, जम्मूभाई, आमचे बंधू, ज्येष्ठ बंधू आमचे इनामदार साहेब, या ठिकाणी सगळे उपस्थित असलेले सगळे तरुण मित्र, या भागात राहणारे सगळे लोक, आमचे नकाशे साहेब, सगळे या ठिकाणी उपस्थित आले सगळे तरुण मित्र, वडीलधारी मंडळी. आज या ठिकाणी खूप आनंद होतो की वार्ड क्रमांक 8 आणि पूर्ण गावची जिम्मेदारी असल्यामुळं अख्ख्या गावाची सेवा करता करता एक 8 नंबर वार्डची सुद्धा विशेष सेवा करण्याची संधी या गावाने आम्हाला दिली. आणि मला एक अभिमान आहे की ही भाग नेहमी माझ्या विचाराशी राहिला. म्हणजे ग्रामपंचायत असताना सुद्धा या ठिकाणी माझ्या विचाराचाच ग्रामपंचायत सदस्य होता. म्हणजे त्यावेळेस मला वाटतं मॅडम तुम्ही त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होत्या. त्याच्यानंतर नगरसेवक राजूभाई राहिले, त्याच्यानंतर आता आम्ही आहोत. म्हणजे या ठिकाणी पूर्ण भाग माझ्या विचाराशी होता, परंतु मधल्या काळामध्ये आपल्या भागात सत्ता नव्हती आपल्याकडे, त्यामुळे आपल्याला काम करण्यासाठी एक लिमिटेशन होतं. इच्छा असून सुद्धा या भागाचा बॅकलॉग वाढत गेला. परंतु तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या प्रेमाखातर, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं आम्हाला 5 वर्ष या केज नगरपालिकेमध्ये काम करण्याची, पूर्ण ताकदीनं सत्तेत राहून काम करण्याची संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करावं. जी 15 वर्षापासून जी बॅकलॉग इथं राहिला ती आपण भरून काढावा या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण प्रयत्नशील आहोत. आणि मला अभिमान आहे साहेब, या भागाचं 8 कुठून सुरू होतं? हाऊसिंग कॉलनीपासून, मधला रस्ता हाऊसिंग कॉलनीचा तिथून सुरू होतो तर चिंचोली फाट्याला संपतो. एवढा मोठा वार्ड आहे. पण आम्ही तिकडून चालू करत असताना अख्खं हाऊसिंग कॉलनी पूर्ण केलं, मोंढ्याचा परिसर पूर्ण केला, हा टिपू सुलतान चौकाच्या पलीकडला परिसर पूर्ण केला, टिपू सुलतान चौक ते माळापर्यंतचा फैजुद्दीनभाईच्या भट्टीपर्यंत रस्ता क्लिअर केला, अलीकड काम करीत असताना वसुंधरा शाळेकडला रोड कंप्लीट केला. आज आमचं भाग्य आहे की आम्हाला ही बी रोड पूर्ण करायची संधी भेटली. म्हणजे हा रोड इथून सुरू होऊन सलीमभाईच्या घरापासून खाली त्या चिंचोली रस्त्याला भेटणार आहे. म्हणजे हा बी प्रश्न आता मार्गी लागला. म्हणजे मुख्य रस्ते जे होते आडवे ते जवळपास संपलेले आहेत. आता मधले छोटे छोटे रस्ते आहेत ते नगरपालिका आपल्या पद्धतीनं या वर्षात 4-8, पुढच्या वर्षात 4-8 करून मला वाटतंय या वर्षी आपण 8 नंबर पूर्णपणे परिपूर्ण रस्ते, नाली आणि लाईटसाठी परिपूर्ण होत आहोत. आता उद्याच्या कामामध्ये कामगार नगर सुद्धा परिपूर्ण होत आहे. म्हणजे पूर्ण माळावरचं पाणी टिपू सुलतान चौकात आणि टिपू सुलतान चौकातलं पाणी नदीला, हे बी आपलं काम पूर्ण झालं. आता इथून लोकसेवा हॉटेल पासून टिपू सुलतान चौकापर्यंत ती पाणी नदीला आणि पुढे 2 महिन्याच्या टप्प्यामध्ये कामगार नगरचं पाणी लोकसेवा हॉटेलला आणि इथलं पाणी नदीला. म्हणजे अशा पद्धतीनं ही प्रायोगिक तत्वावर झालेलं काम आहे. आणि ह्या भागामध्ये काम करीत असताना मला अभिमान आहे की जवळपास एक 10 कोटी जवळपास निधी वार्ड नंबर 8 मध्ये अंकुशराव इंगळे असतील, तर या भागामध्ये काम करीत असताना समजा देशाच्या खासदार रजनीताई पाटील असतील, आडसकर साहेब असतील, बजरंग सोनवणे असतील, या भागाचे आमदार असतील आणि नमिताताई असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी काम करणारे आमचे अंकुशराव इंगळे असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एक सक्षम नगराध्यक्षाचं जे नेतृत्व आहे नगरपालिकेमध्ये, तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करीत असताना या चांगल्या कामं आमच्या सगळ्या टीमवर्कनं, आमचे सगळे सहकारी, सगळ्या पक्षाचे नगरसेवक आणि आम्ही एक वेगळा व्ह्यू आणि वेगळा संकल्प घेऊन चालतो आणि त्या संकल्पाला जनतेची साथ आहे, वरिष्ठांचं सहकार्य आहे, आमची काम करण्याची तळमळ आहे, आमची इच्छा आहे, आम्ही पाठपुरावा कुठं कमी पडत नाही. म्हणून ही केज नगरीनं पाहिलेलं जे स्वप्न आहे ते आज आम्हाला पूर्ण करताना दिसत आहे आणि होताना दिसत आहे. आणि आम्ही इमानी इतबारे कुठेही कमी पडणार नाही. केजच्या कानाकोपऱ्यामध्ये आज स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा नाली रस्ते दुरुस्तीच्या माध्यमातून असेल, लाईटी दुरुस्तीच्या माध्यमातून असेल, हापसे बोर दुरुस्तीच्या माध्यमातून असेल, अख्ख्या केजला भौतिक सुविधा देण्यामध्ये आम्ही आज सक्षमपणे 100% सक्सेस झालेलो आहोत. ठीक आहे, कुठं थोडं बहुत असेल तरी जनता सहकार्य करते आणि एक चांगल्या पद्धतीचं काम या केज शहरामध्ये आम्ही करण्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. आता ज्या काही मूलभूत आम्हाला अडचणी आहेत ते सुद्धा आपण लवकरच पूर्ण करणार आहोत आणि केजाला एका तुम्ही आम्ही पाहिलेलं जे स्वप्नातलं केज आहे ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि इमानी इतबारे तुमची 5 वर्षासाठी तुम्ही जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्यासाठी आमची सगळी टीम जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे तत्पर आहोत. आम्ही जनतेच्या केजवासियांचे खरोखरच आज त्यांनी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल केजवासियांचा बी आभार मानतो. सगळे वरिष्ठ वेळोवेळी सहकार करतात, पक्ष सोडून त्यांचं बी आभार मानतो. आणि आज आमचे सगळे 18 एकोणीसचे कोणी नगरसेवक विकासाच्या बाबतीत आम्ही हातात हात घालून चालतो आणि एक चांगल्या पद्धतीनं केजचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि हे पूर्ण घेऊन जाण्यासाठी असंच सहकार्य, असंच आशीर्वाद, असंच प्रेम या जनतेनं आम्हाला द्यावं. तुमच्या जनतेच्या विश्वासाच्या आशीर्वादाच्या पाठबळावर आम्ही तुमचं स्वप्न कुठेही भंगू देणार नाहीत आणि केजला एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आम्हाला या ठिकाणच्या भागातल्या लोकांनी बोलिला, आमचा मान सन्मान केला, आम्ही केलेल्या कामाची आमच्या पाठीवर थाप मारली, त्याबद्दल सर्व उपस्थितांचं आणि प्रमुखांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा आमचा हा जो प्रेमाचा ऋणानुबंध आहे हे असंच अखंडपणे तेवत राहावं तेवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
अतिशय छान पद्धतीनं हारूनभाईंनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं आहे आणि या एरियामध्ये आज एक विकासाची गंगा रस्त्याच्या माध्यमातून, रस्ते चांगले असतील तर दळणवळणची प्रक्रिया चांगली होते, एरिया चांगला राहतो, मुलं बाळं रस्त्याने जातात येतात, वाहनं सगळ्यांसाठी सुविधा चांगली होते आणि एक क्वालिटीचे रस्ते अतिशय आता मगाशी अरुणभाई सांगत होते की 25 वर्ष रस्त्याला काही होणार नाही, इतक्या छान क्वालिटीचे रस्ता आज उद्घाटन प्रसंगी सुरू करतायत. तर आपण त्यांचा धन्यवाद सगळ्यांच्या वतीनं मानूयात आणि स्वागत करूयात. त्यानंतर केजच्या प्रथम नागरिक माननीय सीताताई बनसोड यांना मी अशी विनंती करतो की आजच्या केज वार्ड नंबर 8 मधील रस्ते उद्घाटन प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं, एवढी विनंती.
आज या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 8 मध्ये जे काही रस्त्याचं उद्घाटन करणार आहोत, त्या उद्घाटन प्रसंगी आमचे नेते आदरणीय हारूनभाई इनामदार, त्यांचाच वार्ड आहे तो, आणि माझे मार्गदर्शक, माझे गुरु आदरणीय सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे आदरणीय रमेशजी भिसे साहेब आणि सगळे या ठिकाणी जे मान्यवर आहेत वॉर्ड क्रमांक 8 मधले सगळेच कार्यकर्ते काही आहेत, काही सगळ्यांना ज्यांना कामाबद्दलची आपुलकी आहे, जाणीव आहे, असे सगळे या ठिकाणी आलेत उद्घाटनाला. आणि सगळ्यात आधी तर त्यांनी आल्याबरोबर आमचा सत्कार केला. आम्ही आम्हालाच धन्य समजतो की त्यांनी आम्हाला सत्काराला पात्र ठरलं. सत्काराला पात्र असल्याशिवाय कुणीही आल्याबरोबर सत्कार करीत नाही. सांगायला अतिशय आनंद होतो की गेली आता जवळपास 3 वर्ष आम्हाला, हा? हो, राजूभाई जलालभाईचं नंतर घेणार आहे, कारण आम्हाला आनंद होतो की गेली 3 वर्षापासून केज नगर पंचायत जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून काम करत आहोत. तर निश्चितच मी राजूभाईंचा मुद्दाम उल्लेख करेल. राजूभाई नेहमी म्हणत असते, जो भी आता 7 और 8 में आता. राजूभाई उधर है हो, जो भी आता वो 7 और 8 में आता, हमारे तरफ थोडा कमी ध्यान देते. तो खरं सांगायचं म्हणजे मलाही भाग्य लागलं आणि साहेबांनाही भाग्य लागलं. साहेबांना भाग्य अशा पद्धतीचं लागलं की या ठिकाणची प्लॉटिंग विकत घेणे, प्लॉट पाडणे, विकणे आणि त्या ठिकाणी घरं बांधून देणे आणि घराची वास्तुशांतीच्या जेवायला जाणे, एकमेव व्यक्तिमत्व असं असेल की हे सगळं काम करण्याचं नशीब त्यांचं आहे. आणि माझं नशीब असं आहे की जेव्हा नगरपंचायत झाली, ग्रामपंचायत पासून ते आता नगराध्यक्ष होईपर्यंत पहिला आणि पहिला माझा हा वार्ड राहिला, वार्ड क्रमांक 8. इथूनच माझ्या सगळ्या कार्यकाळाची, राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. आणि अतिशय कुठल्याही सुविधा नसलेला हा वॉर्ड होता. म्हणजे त्या काळात नवीनच वस्ती वसली, सगळीकडे चिखल, सगळीकडे चिखल असायचा, वॉर्ड खूप मोठा असायचा, पण त्यातली त्यात जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल ह्या भूमिकेतच आम्ही होतो. त्याचं कारण असं की तुम्ही जे सगळे लोक आहात, आमच्यावर प्रेम करणार आहात, आमच्या भूमिकेशी ठामपणे सोबत राहणारे आहेत. पहिल्या काळामध्ये मी नगरसेवक असताना आम्हाला जेवढं शक्य झालं, मग या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस सिमेंटचे रस्ते करणं शक्य नव्हतं, कारण की आम्हाला तिथं मजबूतीकरणच करणं गरजेचं होतं. मग आम्ही त्या ठिकाणी खूप साऱ्या मुरमाने मजबूतीकरण करून घेतलं. नंतर पाईपलाईनचं काम असेल आणि आत्ता साहेबांचा वॉर्ड म्हणजे बारामती अशा पद्धतीचं आमच्याकडे एक ही आहे की शरद पवार साहेबांची बारामती जशी चमकते तशा पद्धतीचा वॉर्ड क्रमांक 8 चमकावा आणि त्याच्या पाठोपाठ 7 चमकावा आणि मग तर केज आहेच, अशा पद्धतीचं काम आम्ही करतच आहोत. तर निश्चितच राजूभाई जलालभाई नेहमी म्हणतात, जो भी आता वो वार्ड क्रमांक 7 और 8 में जाता, जो भी आता वार्ड क्रमांक 7 और 8 में जाता. जोक नाही, खऱ्यानेच 10 कोटी रुपये आपण वॉर्ड क्रमांक 8 मध्ये खर्चलेले आहे आणि जवळजवळ 10 कोटीच्याही पलीकडे वॉर्ड क्रमांक 7 मध्ये खर्चलेला आहे. आज जर तुम्ही 7 मध्ये गेलात तर त्या ठिकाणचं रस्त्याचं काम अतिशय क्वालिटीचं आहे. लोक बघायला यायला लागले की फुलेनगरचा रस्ता कसा होत आहे, किती क्वालिटीचा होत आहे. आणि रामदास तपसे साहेबांना सांगते, त्यांनी मला एकदा म्हणले की हा फुलेनगरचा समृद्धी महामार्ग आहे. म्हणजे अशा पद्धतीचं फार लांबून आला आणि ते सगळं पाणी आपण कळंब रोडला आणलंय. सगळ्या जो दोन्ही साईडचे नाले आहेत ते कळंब रोडला आणले आणि अतिशय क्वालिटीचं काम आपण त्या ठिकाणी 7 मध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे. आतापर्यंत तर सगळ्या केसमध्ये साहेब, आतापर्यंत जर तुम्ही उमरे रस्त्याचा प्रश्न बघितला तर एकूण 105 निवेदनं त्या रस्त्याच्या बाबतीतले आहेत नगरपंचायतला. पण आता लोक उमरे रस्त्याला सुद्धा एक मॉडेल रोड म्हणून फिरायला जातात. आणि आमचं स्वप्न भविष्यात हे आहे, हरुण साहेब ज्या वार्डामध्ये आहे, नेता म्हणजे कसा असावा आणि नेत्याचं वार्डावर किती लक्ष असावा, ह्या पद्धतीने हरुण साहेब ज्या वार्डामध्ये आहेत किंवा नगराध्यक्ष ज्या वार्डामध्ये आहेत त्या वार्डाला रोल मॉडेल आम्हाला करायचं आहे की त्याच्याकडे बघून सगळ्या रस्त्याचं, सगळ्या गावाचं, सगळीकडे आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतो. सगळीकडे आमचं काम सुरू आहे. पण त्यातले त्यात नेत्यांनी कार्यकर्त्याच्या बरोबर किंवा वार्डाबरोबर किती कटिबद्ध असलं पाहिजे, किती मन लावून काम केलं पाहिजे, हे उदाहरण त्याच्यामधून आम्हाला द्यायचं आहे. त्याच्यामुळे मीही नगराध्यक्ष म्हणून शब्द देते की वॉर्ड क्रमांक 8 आणि 7 मधला कुठलाही रस्ता राहणार नाही आणि त्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही जाणीवपूर्वक, जबाबदारीपूर्वक या ठिकाणी सांगत आहोत की भीसी साहेब, तुमची पण खूप दिवसाची रस्त्याची तक्रार होतीच आणि आमच्याकडे जसं जसं येईल तसं तसं आम्ही वाढण्याचा प्रयत्न करत आहोत, आणण्याचा आणि वाढण्याचा देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर निश्चितच प्रत्येक माणसाला, प्रत्येक गल्लीला, प्रत्येक व्यक्तीला न्याय दिला जाईल. 1215 घरकुल आलेत. आता नव्याने जे काही नोटरीचे जे घरकुल आहेत त्यांचं त्या पद्धतीचं पण कशी नोंद करून घेता येईल याच्यासाठी आता आम्ही नवीन एजन्सीची निवड करतो आहेत. ते सगळं काम करून घेण्यासाठी 1215 घरकुल आले, त्यांनाही आता एका महिन्यात कसे हप्ते पडतील याच्यासाठी आता 2 दिवसामध्ये 200 लोकांच्या घरकुलाचा आम्ही प्रश्न मार्गी लावलेला आहे. पूर्णपणे बजेट त्यांच्यावर टाकलेलं आहे. आणि आता इथून पुढे 1200चं आणखीन कसं, तर सगळे काम अतिशय हिरिरीनं करतो आणि हे सगळं करण्यामागे तुमच्या विचाराची ऊर्जा आमच्यासोबत असते, तुमचं सहकार्य आमच्यासोबत असते, म्हणून आम्ही हे सगळं करतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आल्याबरोबर तुम्ही उद्घाटन करणं, कारण तुम्ही आम्हाला दिलं आणि आमचं देणं आता कर्तव्य आहे. तुम्ही आल्याबरोबर आमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, अतिशय मनपूर्वक धन्यवाद मानते आणि निश्चितच कुठलंही काम राहणार नाही असा शब्द देते आणि आपण उद्घाटन करूयात. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी असंच सोबत राहावं एवढीच अपेक्षा करते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
मला वाटतं सगळं इकून आलं तर बरं.
साहेब तुम्ही
साहेब तुम्ही नाही.
जाओ ना, जाओ।
टिकाव पत्र
नीचे रखो.
नाही, तिकडे पाठवले, पाठवलं तिकडे.
चलो नका साहेब, चला दुसरा घ्या, दुसरा. सलीम भाई,
25 साल की जिंदगी रहती है,
तुम्हारे बच्चे के वास्ते काम काम कर रहे हैं हम, तुम्हारे वास्ते कर रहे नहीं.
राजूभाई, जलाल भाई.
जम्मू भाई आओ,
भाई उभा तर राहा ना.
जम्मू भाई आओ. बशीर भाई कहाँ गए? आओ.
तिकडे दोन ठेवा.
मागो मागो कहाँ चला?
मागच खाली.
हा, लिंगे ना, गेली गेला आपण.
लो मोइन भाई, लो खाजे भाई आओ, खाजे भाई लो समझी आओ आगे.
आहेत का ते? नारळी नीचे में होगा.
अब समझी का तो ध्यान ही नहीं रहा हमारे को.
या या
हो.
काय
क्या बोल तुम पहले 8 बजे से रुके आले तुम.
नीचे होगा ना?
नीचे है.
तुम्ही
हाँ.
नारळ सगळे टाका टाका.
शकील भाई, चलो चलो चलो.
चलो फोटो ये ना भैया
नीचे है, नीचे.
नीचे एक रहा दिखता डॉक्टर पण हाँ.
तो थोड़ा अध्यक्ष थोड़ा एक तुमच्या हातात.
एक मॅडम पाहिजे.
कलर आहे नाही.
एकटी का?
वहाँ फोड़ता
इसको
चल.
मॅडम.
कुठं कुठं रोड खोदते झाली. फारूक, आगे आओ. फारूक.
अरे, ते कुठे आहेत? रसूल भैया, आओ नाही का? अरे आओ घ्या, आओ जी.
रसूल भाई कहाँ गए?
आओ आओ.
आओ एक बार रोड खोद के डालो इसका.
इकडे बघा साहेब.
आता इथं पुढं.
समाधान.
या बाहेर या.
थोडा साहेब तुम्हीच आता पहिले.
लावा.
हो.
या ताई.
ची काळजी करू.
रस्ता ठेवू का एवढा श्रीकामा?
इकडे या या.
तू थांब, तू थांब पण. हा, थांब.
या इकडे.
तू थांब जरा, तू 5-10 मिनिटं कुठं जाऊन
घ्या.
नंतर राडा लागला.
घ्या विनय.
तुम्ही दोघीच्या हाताने फोडा आणि
हा, दोघीच्या हाताने
साहेब घ्या.
ते गुच्छ कुठं द्या ना.
मग ह्या करत ना.
गुच्छ आहे ना. थांबा एक मिनिट.
एक मिनिट.
झालं ना साहेब तिथं?
कुठे ठेवले?
दुकान आहे तुम्ही.
नाही, ते काढलं तिथं घरी. त्याला वाटतं तिथंच करायचं, तिथेच.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.